फक्त बसायला ते सगळे ऐकायला नाही, तेवढं पाहिजे. त्याच्यावर संविधानावर आपण चालेल करा मग तयारी. कधी म्हणायचं बिलकुल येतो. मला तर आनंद आहे की माझी इच्छा आहे की मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत.
रजिस्टर व्यवस्थिशीर नाव
मानव वंशशास्त्र व माणसाच्या दुःखावर निदान करणारा शास्त्रज्ञ, महान शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांच्या यांना आम्ही प्रथम वंदन करतो.
कसं आहे?
आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय शेंडे सर, आदरणीय भटकर सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खंडारे सर, या धानोरा ब्युरोचे अध्यक्ष तथा या कार्यक्रमाला उपस्थित धानोरा ब्युरोचे सगळे पदाधिकारी आणि धानोरा जोग सॉरी धानोरा जोगचे सगळे पदाधिकारी व उपस्थित सर्व माझ्या धम्म भगिनींनो आणि बाल बालिकांनो यांना माझा सगळ्यात पहिले सप्रेम जय भीम. आज आपण भैयासाहेब आंबेडकर यांची एकशे बारावी जयंती साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. आता आपण येथे सगळेजण जमलेले आहात. आता आम्ही तिथनं कारनं उतरलो, इथे आलो, हे असे कपडे घातलेला माणूस कोण जॅकेटवाला बा अलगच दिसून राहिलेला आहे, काही सर्कशीतनं जोकर तर नाही आणलेला आहे बा, आहे की नाही? तर लय लोकांच्या मनात प्रश्न पडला असेल की हा माणूस आपल्याला काय मार्गदर्शन करत. खंडारे सरनं तर सांगितलं की बा तुम्हाला असं लोकांचं असं माणसाचं भाषण ऐकवतो की तुम्ही चकित व्हा, असंही काहीतरी सांगितलं असं आहे की नाही? हसू द्या, हसू द्या, बोलू द्यायचं, हसू द्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला काय मी चर्चा करायला होतो, आपलं काय, माझं काम हे आहे की आपल्याशी मला संवाद साधायचा आहे. काय साधायचा आहे? संवाद. भाषण द्यायचं नाही आहे. प्रत्येकाच्या मनात प्रश्न आला की नाही आला? हात वर करा. आला की नाही? की हा माणूस काय देईल बुवा, सांगून सांगून काय सांगत, आला की नाही? डोक्यात ठेवायचं की हा नेमका वक्ता काय बोलेल बुवा आणि काय मार्गदर्शन करणार आपल्याला, आहे की नाही? तर माझा चेहऱ्याचा रंग कोणता असावं हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं.
मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे सुद्धा माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषा नव्हे, हातांच्या रेषांवर नव्हे, तर तळ हाताच्या मागे पीळदार मनगटात. हातांच्या रेषावर नव्हे तर तळ हाताच्या मागे पीळदार मनगटात तुमच्या भविष्य समावलेलं असतं, तुमचं भविष्य समावलेलं असतं. हा संदेश देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. हा संदेश देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. ठीक आहे ना? हाथों की लकीरों पे है कि नहीं? अरे हाथों की लकीरों पे कुछ नहीं होता, तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. आता गुंडा लोकांचं भविष्य नाही आहे. म्हणजे आपलं आपल्याला कसं घडवायचं आहे हे सगळं कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. बरोबर आहे? कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही. ह्या खेड्यातला कोणती मुलगी, कोणताही मुलगा, कोणताही व्यक्ती जगामध्ये आपलं नाव करू शकतं, कारण की आपण काय घेतलेलं आहे? बुद्ध आणि त्याचा धम्म घेतलेला आहे. आणि या धम्म कोणी दिला आपल्याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली. बरोबर आहे? आता धम्म म्हणजे काय? म्हणजे आपण काय, बाकीचे सगळे धर्म आहेत, बरोबर आहे? दोन मिनिटं थोडस घेऊन मी जाईल विषयावरच येईल, घाबरू नका. आपल्या मेन काय आहे की आपल्याला जयंती आहे. तर हे एवढ्यासाठी की सरांनी सांगितलं, तो दुवा घेऊन मी तुम्हाला पुढे नेतो की आपण धम्म घेतला. आता बाकीच्या धर्म आहेत, जसं शीख धर्म आहे, जैन धर्म आहे, मुसलमान धर्म आहे, हे सगळे कसे आहेत? धर्म आहे. पण बुद्ध काय आहे? बुद्धाले धर्म म्हणतो का आपण? पुस्तक होतं, तुम्ही काय पठण केलं इथं? हे तीन महिने कोणता ग्रंथ वाचला? कोणता? बुद्ध आणि त्याचा धम्म. चालेल, ठीक ठीक आहे, काही हरकत नाही. जास्ती करून आपण हाच वाचतो, मिलिंद प्रश्न थोडासा चेंज म्हणून वाचतो, तेही काही डिटेल समजून घेत नाही, बरोबर? आता बुद्धाने त्याचा धम्म कमीत कमी तुम्ही दहा वर्ष तरी वाचला असेल इथं, असं मी समजतो, बरोबर आहे? काय लिहिलेलं आहे बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला धम्म आहे तो बुद्ध आणि त्याचा धम्म. तिथं बुद्ध आणि त्याचा धर्म म्हटलेला आहे काय? पण आपले लोक काय म्हणते, तू कोणत्या धर्माची? मी बुद्ध धर्माची आहो बा.
मी कोणाला प्रश्न विचारला तर काय सांगा, तू कोणत्या धर्माची आहे? बुद्ध धर्माची. बरोबर आहे. ऍक्च्युअली काय आहे की आपण काय आपण सगळेजण शिकलो, कोणीच असं नाही की इथं मॅट्रिक झालेलं नाही, अशिक्षित कोणी नाही. समजा जर कोणी असेल तर त्या काळात त्यांना चान्स मिळाला नाही म्हणून ते शिकले. तर माझं म्हणणं असं आहे की जर आपण धम्म धम्म म्हणत आहे की धम्माची व्याख्या काय होते की धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे सदाचार. बरोबर आहे. धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे सदाचार. माणसाने माणसासाठी कसं वागायचं, बरोबर आहे, हेच आहे की नाही? म्हणजे हा जगातला एकमेव असा धम्म आहे की जो आपल्याला काय करतो, माणूस म्हणून, आहे की नाही? माणसाचा विकास कशात आहे? आपण म्हणतो बुद्धम शरणम गच्छामी म्हणतो की. आता मला सांगा किती जणांना माहित आहे की बुद्धम शरणम गच्छामीचा अर्थ काय? कोणी सांगा मला इथं, सांगा पटकन. रोज म्हणता की नाही? झालं, हेच आहे ना. कोणाला शरण जातो म्हणता तुम्ही? अच्छा, बुद्धाला शरण जाता. बुद्धाला शरण जाता म्हणजे काय जाता सांगा बरं आता. शरण जाता म्हणजे काय जाता? उत्तर दिलं आहे ना तुम्ही, सांगा. बुद्धाला शरण जाता म्हणजे ऍक्च्युअली काय करता तुम्ही?
बुद्धाच्या धर्माच्या धर्माचं आचरण.
मी म्हटलं तुम्ही एकच, ते वेगळी गोष्ट आहे. बुद्धाला शरण जातो म्हणजे काय जातो ऍक्च्युअली, हा एक प्रश्न आहे की नाही?
बुद्धाला वंदन कर.
अरे वंदन करणं वेगळी गोष्ट झाली आहे की नाही? कारण की आपण जे काय करत आहे त्याच्यावर विचार नाही करत, त्याचे फॅक्ट काढत नाही. तुम्हाला काही वाईट वाटून नाही, मी चर्चा करत आहे, जर कोणाला असं वाईट वाटून घ्यायचं नाही, ठीक आहे. मी फॅक्ट काढतो, आपण फॅक्ट फाइंडिंग. मी बुद्धाला शरण जातो म्हणजे ऍक्च्युअली काय सांगितलं? बुद्धाचं जर तत्वज्ञान आपण जर आपण जर अंगीकारायचं म्हटलं तर बुद्धाने काय म्हटलेलं आहे की मी सांगतो म्हणून माझ्या मागे येऊ नका. लिहिलं वाक्य आहे की नाही? तुम्ही वाचता की नाही? मी काही मोक्षदाता नाहीये, मी मार्गदाता आहे, बरोबर आहे. बुद्धाने म्हटलं, बुद्ध स्वतः म्हणतात की मी म्हणतो म्हणून तुम्ही बुद्ध नका हो, बरोबर आहे. चुकीचं बोलतो का? त्याने म्हटलं काय? बिलकुल नाही म्हटलं. तुम्ही स्वतः झाले ना. तर मग बुद्धाचा काय होतं, बुद्धम शरणम गच्छामी याचा अर्थ असा होतो की माझ्या बुद्धीला शरण जातो. आपली बुद्धी आहे की नाही? प्रत्येकाला आपली बुद्धी आहे की नाही? आणि बुद्धीला शरण केव्हा जाईल? आपल्याला किती इंद्रिय आहेत?
पाच.
कोणते कोणते इंद्रिय आहे? पाच सांगा बरं, सांगा काय पहिला?
कान, नाक, डोळे.
कोणता आहे? डोळे.
डोळे, कान,
तू सांग दुसरं काय आहे? सांग लवकर. हा तुले डोळे, अजून काय आहे? कोणाले? हा तुले कान आहे. याला काय आहे?
नाक,
नाक आहे. अजून काय आहे?
त्वचा,
डोळे. अजून काय आहे?
त्वचा,
त्वचा आहे. अजून जी जे आहे की नाही?
जीभ.
घरात मस्त झाले की मजा येते की नाही? नाही आज काय करायला लावतं, काय करायला लावलं ते भाजी मग सांगून मी नाही येत जेवायला. तर पाच इंद्रिय, कोणती गोष्ट पाच इंद्रियानं मी तपासून पाहिजे. काय करेल मी? तुम्ही कोणती गोष्ट बोला माझ्यासोबत, मी ते पाच इंद्रियानं त्याला काय करेल? तपासून पाहिजे. ते जर खरी असल, दिलेले आहेत की नाही? बुद्ध धम्म किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म देण्याच्या पहिले आपली परिस्थिती काय होती, आहे की नाही? तो तर खूप, ते तर पाचशे मार लढले त्यावेळेस, आणि आता पाचशे रुपये घेऊन सगळ्यांनी पुन्हा गुलामगिरी देऊन राहिलो आपण. लाडक्या बहिणी म्हणजे ते पाचशे मार मेले बिचारे, कमरीचा फळा गळ्यातलं बाळव सारं करासाठी त्यानं जीव दिला. आणि आता एक तारखेला मोठ्या हाकेनं करू आम्ही तर ते महाराव, बस ते गाण्यावर मग एकटा बाहेर कापला, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? तर एवढं आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आपण पहिले गावाच्या कुसाबाहेर राहत होतो, आहे की नाही? बाबासाहेबांनी आपल्याला असं काढलेलं आहे की आपण काय झालेलो आहे, आज एका स्वाभिमानाने जगतो. बरोबर आहे, आहे की नाही? तर हे कशामुळे शक्य झालं की बाबासाहेबांनी आपल्याला असं नाही म्हटलं की बुवा मी म्हणतो म्हणून तुम्ही हे करा, तुम्ही डोक्याने विचार करा. मी तसा समजतो की आपला समाज हा एका गटाऱ्यात पडलेला एखादा माणूस होता. बाबासाहेबांनी त्याला काढलं, पाईपाच्या पाण्यानं चांगलं धुतलं दिले, मस्त कोट पॅन्ट घालून दिला, स्प्रे मारून दिला, कार दिली अशी, आणि चल जाय म्हणे राय आता तू चांगला. केलं की नाही?
हो.
बरोबर आहे. आज परिस्थिती आहे की नाही चांगली आपली? स्वाभिमानानं जगून राहिले ना तुम्ही, ते कशाची देण आहे? बाबासाहेबांची देण आहे की नाही? मग आता एवढ्या चांगल्या यानं राहत आहो आपण, बरोबर आहे? मग आपण जर कोणी आपल्याला सांगत असेल काही चुकीचं, समजा कोणी आपल्याला काही चुकीचं सांगत असेल तर त्याच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे काय?
अरे कोणी काही सांगते, कोणी काही सांगते, त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा काय? विश्वास ठेवायचा काय? आपली स्वातंत्र्य आपल्या हातातनं आता चाललेलं आहे. का चाललेलं आहे? तुम्ही जर याचे ताजे उदाहरण पाहाल तर परभणीतली सगळ्यात मोठी घटना आहे, बरोबर आहे? परभणीतली जी घटना आहे, आमचा जो सोमनाथ आहे याला जबरदस्तीने पकडून नेण्यात आलं, धरून नेण्यात आलं. त्याचा असा कोणता गुन्हा होता? तो फक्त शूटिंग करत होता. त्याला जबरदस्ती घेऊन गेले, त्याला पोलीस कोठडीत ठेवलं, त्याला बेदम मारलं आणि त्यातच त्याचा करुण अंत झाला. झाला की नाही? मग हे की हा म्हणजे आज तुम्ही जर विचार करा, आजीबाई जर विचार करत असाल की बाबा पहिलेच ते दिवस येतील नाही आता, आणि आपण काय करून राहिलेलो आहे? प्रश्न आहे की नाही? प्रश्न आहे ना. हा लेकरांनी प्रश्न पडून की आपण काय करून राहिलो हे विचारतील प्रश्न तुम्हाला. हे प्रश्न तुम्हाला विचारतीलच की आपल्या देशात एवढं मोठं घर घडत होतं आणि मग काय तुम्हाला ते पाचशे रुपयावाली लाडकी बहिणा भेटली तर का तुम्ही त्याच्यातच गुंगले, लय इमानदारीने त्याला छप्पा मारला काय तुम्ही? आता प्रश्न करा ना, करणार की नाही? करणार की नाही? हे मुलं करणार. तर मग आपल्याला जर यातनं थोडं जर बाहेर निघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? काहीतरी असं काम करावं लागेल की ज्याच्यामुळे काय होईल की आपण एक संघ होऊ. आज गरज काय आहे आपल्याला? एक संघ व्हायचं. एक संघ व्हायचं म्हणजे काय करायचं? एक संघ व्हायचं म्हणजे काय करायचं? एकजूट असायला. बरोबर आहे. एकजूट कशी असायला पाहिजे? लाकडाच्या मोळीची गोष्ट सगळ्यांनाच ऐकलेली असेल, माहिती आहे ना? मोळी जे राहते लाकडाची, ते जर मोळी राहिली तर तिला कोणी तोडू शकते काय? पण एक लाकूड म्हटलं तर तोडते की नाही? झालं तोडलं, बरोबर आहे. आपल्या इथं इथं जेवढे लोक आहेत, म्हणजे माझी इच्छा आहे की आपल्या इथे ह्या गावात जेवढे आपले लोक आहेत ते सगळे एक संघ असायला पाहिजे. कसे असायला पाहिजे? एक संघ. एक संघ म्हणजे भलेही ते आपल्या काही लोकांसोबत आपले विचार पटत नाही, काही लोक आपल्याला आवडत नाही, पण नाही आवडला तरी तो आपला कोण आहे? भाऊ आहे, बहीण आहे, बरोबर आहे. माझा असा विचार आहे की माझ्या माझ्या माणसाकडे मी कसा जाईल? दहा वेळा जाईल, कारण की तो माझा माणूस आहे. त्याने लात मारली तरी मी त्याला जाईल, म्हणेन दादा तू माझा भाऊ आहेस आणि आजच्या स्टेजला काय आहे, काय आवश्यकता आहे आपल्याला?
एकजूट आवश्यक आहे की नाही? बरोबर आहे. आपण पुन्हा थोडस की बा पंचशीलही घेतलं आपण, जसं मी म्हटलं बुद्धाला शरण जाईल, आहे की नाही? मी म्हटलं ना बुद्धीप्रमाणे मी विचार करून कोणतं गोष्ट करेल. आता पंचशिलेचं पुष्कळ काय घेतो आपण, आहे ना, माहिती आहे? पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. किती लोकांना माहिती आहे आता याच्यातून की बा याचा अर्थ काय होते? जर मराठीतून विचारलं म्हटलं आणि आपण जर ग्रहण करत आहे तर ते एकदम मंत्रासारखं सुरू नाही आहे का? असं नाही वाटत का तुम्हाला? मंत्रोच्चारच करून राहिलं की नाही? अरे तुम्ही जे काय काय म्हणते की पहिले म्हणतो मी बुद्धाला शरण जातो, म्हणजे मी माझ्या बुद्धीनं विचार करतो. तुम्ही काय विचार करत होते? मी बुद्धाला शरण जातो. बा आता बुद्ध कोणता देव आहे काय? बुद्ध देव आहे काय? नाही तर मागचा देव काढला आणि आणून गेले नमो तस्सन तस्स, आहे की नाही? असंच चालू आहे ना, आहे की नाही? तो काही शाप देत नाही म्हणून बरं आहे, तो बिचारा चुपचाप पाहत राहते, तुम्हाला जे वाटते ते करा म्हणते तुम्ही. मला असं कधी कधी रात्री असं वाटते, स्वप्न पडते की एखाद्या वेळेस बुद्ध उठून बा अबे काय लावलं तुम्ही? पंचशील घेता पंचशीलाच्या विरुद्धच वागता. आता साऱ्या बाया जमा होते, इथं चालू राहते पंचशील, आहे की नाही? आपली पाहिजे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी प्राण्याची हत्या करणार नाही. आणि मच्छर बसला गालावर, आणि काही बाया हे चालू राहते पाना ती पाता म्हणते, बरोबर आहे? खोटं बोलून राहिलो काय? आता मी फिरतो सगळीकडे, हे डोळ्यानं पाहिलं ते पाहून सांगू राहिलो, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण एक शील पाडतो काय? शील पाडतो काय? आता तुम्हाला गंमत सांगतो, तुम्हाला वाटतं की हे भालेराव सर तर काही बी सांगून राहिले, त्याच्या गालावर त्याच्या अंगावर मच्छर बसला तर ते काय मारत नाही का त्याला? सांगतो मी, माझ्या अंगावर जर मच्छर बसला, मी म्हणतो, मी त्याच्या इकडे असं तटस्थ पाहतो की बाबा ठीक आहे बाबा, तथागताना सांगलं आहे ना, तेरे भूक आहे. मी म्हणतो घे, ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे, घे रक्त, ओढ जेवढं झालं की चाललं जाय.
अरे मारू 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 तर ते एवढे जास्ती होऊन राहिले ना. अरे मारू राहिले तर जास्ती होऊन राहिले की नाही? मला सांगा तुम्ही, धरलं की मारलं, धरलं की मारलं तरी आहेत ना ते. कोणी अगरबत्ती लावते, कोणी मेणबत्ती लावते, कोणी मॅट लावते, आहे की नाही आहे? तरी मरून राहिले काय? तरी येऊन चावते, कुट्टू कुट्टू चावते, आहे की नाही बा? मी खोटं सांगू राहिलो काय? पहिले काय करायचं हे अर्थ समजले पाहिजे आपल्याला, नुसतं गाथा म्हणायच्या नाही. आता किती वर्ष झाले विहार बांधला, सगळं काही मस्त विहार आहे म्हणे, मस्त आहे, सगळं देतो. आणि याच्यात पंचशीलातला एकही मला समजत नाही. मी म्हणतो पानाती पात काहीच नाही. फॅक्ट असायला पाहिजे ना. माझं म्हणणं आहे कोणती गोष्ट आपण जर आता तुम्ही भाजी करायची म्हटलं, भाजीच्या अंदर सगळ्यात पहिले काय करतो बेटा, भाजी करायची आहे, समजा वांग्याची भाजी करायची आहे तर सगळ्यात पहिले काय करतो आपण? कांदा कापतो, आहे की नाही? ते आहे की नाही एक एक स्टेप आहे की नाही? ते जर सगळं व्यवस्थित टाकलं तर भाजी चांगली होईल की नाही? मग मजा येईल की नाही? मग मजा आला की किती आनंद होते, मग मायनं मस्त भाजी केली होते की नाही?
अरे हसता
अरे हसू द्या, हसू द्या, हसू द्या ताई, हसू द्या मुलांना, रागवू नका. हेच तर मोठं चुकते आपलं, हे चुकते मोठं. हे बाय आपलं लेकरू, आता एक गंमत सांगतो तुम्हाला, या लेकरावरूनच तुम्हाला आठवते असं. आपलं लेकरू कसं राहते, प्रत्येकाला लेकरू असते, लहान असते, त्याला काही समजत नाही. आपण त्याला बिस्किटचा पुडा देतो, बिस्किटचा पुडा देतो, तो बिस्किटचा पुडा घेते आणि जाते मित्र आहेत त्याच्या, सगळ्या मित्राला एक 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 बिस्किट वाटते, आपण बी खाते आणि घरी येते. घरी आल्यावर काय करता? समजा तुमचं पोरगं असं केलं तर काय कराल तुम्ही?
काय नाही त्याला मग.
कोणाला दिलं तुम्ही बिस्किट ते दिलं, पण दोन कॅम्प पडला तिथे तुला त्या लोकांना वाटायला दिलं होतं का? तुला एकट्याने खायला दिलं का? बरोबर बरोबर आहे, बनता तुम्ही सगळ्याच्या तिकडे आहे ना प्रकार. तिले काय शिकवतो आपण? एक कणपटी देऊन सांगतो, खबरदार जर तू याची वस्तू कोणाला दिली तर. हे शिकवून राहिलो ना काय आजीबाई, असं शिकवून राहिलो की नाही? आता या बाया असं शिकून राहिल्या ना लेकरायले, खबरदार जर कोणाला काही वस्तू दिली तुझ्या जवळची तर वाटाची नाही, तू एकट्याला खाता ते कोपऱ्यात. ते लेकरू मोठं होते, मोठं होते, त्याला समजायला लागते. मग समजल्या लागल्यावर त्याचं मोठं होते, त्याच्यावर मोठा होते, मोठा झाल्यावर मग तो शिकते, मग त्याला नोकरी लागते, तो मोठा झाल्यावर मग ते बायको येते त्याची, आता तुम्ही शिकवलं ना की काय करन तो, मग कोणाले काही जवळ तर द्यायचं नाही, मग त्याचा पगार येते, मग पगार देते का त्याच्या मागे? तुम्ही शिकवलाय ते काय शिकवलाय? कोणाला काही द्यायचं नाही, खबरदार कोणाला दिलं नाही तर दंड टाकतो तुले. मग त्याची बायको तुला सांगते, अरे हे काय राहतं, आपण एकटे कायला पाहिजे माय बाप तेव्हा तुझ्या बरोबर आहे, माय माई तेव्हा मला सांगत होती कोणाला काही द्यायचं नाही, तुम्ही अल्ल माय बाप अल्ल. शिवा तुम्हाला देऊन राहिलं पण पोरं नालायक कोण बनवलं? कोण बनवलं? आपण काय, आपण आपल्या आईनी जर त्या ठिकाणी जर आपली आई आहे तर आता आपण हा विचार करायला पाहिजे, ज्याले लहान लेकर आहे त्यांना हा विचार करायला पाहिजे, माझं जर लेकरू आहे हे जर बाहेर जाऊन वाटत असेल तर मी त्याला अजून एक पिवळा देतो, जाय बेटा तू सगळ्या जगाले वाट. वाटण्यानं मोठी होते कोणती गोष्ट, त्याच्यामध्ये समाजाबद्दल भावना निर्माण होईल ना. आता जर तो स्वार्थी झाला तो समाजाचा विचार करेल काय? अरे तू त्याची मायच त्याला शिकवून राहिलेली आहे की एकट्याचा विचार कर, तर मग तो मोठा झाल्यावर असं मग समाजा कार्यात येत नाही ना. मला काय करावं लागते, बाबासाहेबांना तेले बी दिला, मला बी दिलेला, त्याचं पोट भरलेलं आहे म्हणून ते गाडीत बसून येऊन राहील आणि इथं गोष्टी सांगून राहिले.